वेगळा vidarbha काँग्रेसच्याच काळात होईल, मी तुम्हाला आत्ताच विश्वास देतो. ते काम करतं म्हणजे काय करताय, कशाचं काम करताय?
अजून हे काम करतायत.
कारण की ज्यांच्या नेतृत्वात maharashtraचं हे जे सरकार चाललेलं आहे fadnavis, ते दोन हजार चौदाच्या पहिले यांनीच वेगळ्या vidarbhaचं एक आंदोलन उभं केलेलं होतं आणि त्यावेळेस सांगितलं होतं, मी प्रतिज्ञा करतो की वेगळा vidarbha होतपर्यंत मी लग्न करणार नाही. आमच्या सूनबाई आलेल्या आहेत, आता एक आमची पुतणी पण झालेली आहे. त्यामुळे हे जे काही यांचे बी जे पीचे जे खायचे दात दाखवायचे दात हे वेगळे असतात, त्यामुळे त्याच्यावर फार विश्वास करू नका. वेगळा vidarbha काँग्रेसच्याच काळात होईल, मी तुम्हाला आत्ताच विश्वास देतो. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न की बावनकुळे हे प्रश्न का उपस्थित करतो की हे vidarbhaतलं अधिवेशन आहे, vidarbhaतले प्रश्न मिहानमध्ये तुम्ही जाऊन बघा, रामदेव बाबाला जागा दिली, अनिल अंबानीला जागा दिली, तिथली परिस्थिती बघा तुम्ही काय हालत आहे. मोठे मोठे कार्यक्रम घेतले, त्याच्यामध्ये वेगळ्या vidarbhaतले उद्योग संपलेत, शेतकरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करताय, बेरोजगारांचा प्रश्न पुन्हा मोठ्या प्रमाणात ऐरणीवर आलेला आहे, महागाईचा प्रश्न आहे. आणि या सगळ्या प्रश्नाला डायव्हर्ट करण्यासाठी fadnavisांनी काही आपले लोक अशा पद्धतीने कामाला लावलेले आहेत आणि मूळ विश मुद्द्याला डायव्हर्ट करण्यासाठी या पद्धतीचे इश्यू आणायचे आहेत. अहो, तुम्हाला बहुमत मिळालं होतं दोन हजार चौदा ते एकोणीसचा काळ होता, तुम्हाला लोकसभेत तुमचा जो बहुमत होतं, आता त्याला काही तुम्हाला पुन्हा आम्हाला लोकांना लोकांची दिशाभूल करून सत्ता अजून घेण्याचा, आता यांना सत्ता मिळणार नाही, हे आता सत्तेच्या बाहेर जातील. दोन हजार एकोणतीसमध्ये हे सत्तेत येत.
पण सगळं केंद्रात आहे, राज्यामध्ये आहे bjp सरकार, तरी देखील वेगळा मागणी का नाही?
मग ते खोटं बोलतं. मी म्हणून तुम्हाला सांगितलं, बावनकुळेंचं जे वाक्य आहे ते हास्यास्पद आहे. सत्तेत असून सुद्धा ते लोक असं जेव्हा बोलतात याचाच अर्थ मूळ मुद्द्याला ते डायव्हर्ट करतात आहेत, हे त्याच्यातलं महत्त्वाचा प्रश्न.
बरं, पण मग वेगळ्या vidarbhaचा हे जे मुद्दा आहे तो अनेक वर्षांपासून तसाच दिसत आहे.
मी तुम्हाला सांगितलं की congress सत्तेत आल्यावरच वेगळा vidarbha होऊ शकतं, यांच्या काळात होऊ शकत नाही.
पण ते काम करतात असं म्हणतायत, अजून हे काम करतायत.
ते काम करतं म्हणजे काय करताय, कशाचं काम करताय? यांचं दिल्लीत चालत नाही. आता प्रत्येक प्रश्नावर दिल्ली आम्हाला कायदा देईल तयार करून, तेव्हा मग आम्ही इकडे अंमलबजावणी करू, आम्हाला अधिकार नाही आहे. तुमचं दोन इंच सरकार आहे, तुम्हाला दिल्ली ऐकत नाही. मग सकाळीच आपण पाहिलं असेल की पहिला प्रश्न होता फलटणमध्ये झालेल्या डॉक्टर मुंडेच्या प्रकरणामध्ये, त्यावेळी मी प्रश्न उपस्थित केला की शक्ती कायद्याचं काय झालं, आज भीतीच राहिली नाही. आणि हे नुसतं फलटणचीच घटना नाही, स्वारगेटची घटना, अनेक घटना maharashtraमध्ये महिला असुरक्षित आहेत, त्यांची हत्या केली जाते, तुम्ही आत्महत्या म्हणता. आणि म्हणून शक्ती कायद्याबद्दल विचारलं तर म्हणजे आता त्यांनी चार वर्षानंतर वापस पाठवलं. मग तुम्ही, तुमचं सरकार दिल्लीत होतं, तुमचं सरकार राज्यात होतं, मग तुम्हाला ते काय लागून होतं तो का पूर्ण करता आला नाही? आता केंद्र कायदा बनवत आहे, मग तो आम्ही अंमलबजावणी करू, अशा पद्धतीचं मुख्यमंत्र्यांनी मगाशी उत्तर दिलं. याचाच अर्थ दिल्लीमध्ये यांचं चालत नाही. आणि आपण पाहिलं असेल की आता शेतकऱ्यांना मदतीच्या भूमिकेमध्ये केंद्रातलं सरकार म्हणते की यांनी प्रस्तावच पाठवला नाही. म्हणजे स्वतः लोकसभेमध्ये देशाचे कृषी मंत्री शिवराज चव्हाणांनी उत्तर दिलं. म्हणजे याचा अर्थच असा आहे की हे आमची तिथं चालतंय हे दिखावा करतात, यांना कुठली दिल्लीतलं सरकार यांना मदत करत नाही आणि म्हणून इथं फक्त दिशाभूल करण्याची भूमिका भाजपच्या वतीनं चालली.
स्थानिक.